भारतांतलो हो सुवासवी सुहासका कुळागरात काम करपाची ल्हानपणासान उमेद आपल्या पालका वांगडा तो ल्हानपणासान कुळागरात काम करत आयला कुळागरात केळी सुपारी काजू पणस आमे तसेच मिऱ्याच्या पिकांचे ताणे उत्पन्न केला तांचे कुळागरातली खाशेली गजाल म्हणल्यार कुळागरात आशिल्ली संत्रांची झाडां राज्यात तशे संत्रांचे वाडपी केला मात सुवासांच्या कुळागरात आशिल्ले संतांचे झाडाक बरे पीक येता अशे तो सांगता सरकारी नोकरी बरोबर सुवास कुळागरू सांबाळटा शेतकी खात्याच्या मजतीन आनीक फळांच्या झाडांची लागवड करपाची इच्छा ताणे दाखयला ताचे बागायतीन आनीक संतांची लागवड वाडोवपाची आस्त सुवासान उक्तायला आयकात तुमची बागायती ना कामरकणा तुम्ही आता ती संत्रा भशेन झाड लायला आणि भरपूर जाता गेल्यार हांगा एक तरेची झाड जाता संत्रा त्यांना केलेले हे बाबान लाय एक दिसता तीस ते पस्तीस वर्सां पयलीं लायले सो हा तेन्ना हांव असे उदक हाऊ लागलो सगळें सगळे लागलो आणि आमी बाबा म्हटाले बाबा हंगा जायना रे गोया संत्रा तो म्हणटालो झाड लायलं म्हणजे डेफिनेटली फळ मेळटलेंच म्हटालो पण आता खूप मेळटा फळं म्हणजे लास्ट इयर आम्हाला खूप मेळ फक्त ते अवकाळी पावसाचे नू ती हे जाता गडगड पावसाची ती खूप पडत पण खूप पडा एक दोन झाड आहात बिवण झाडा हय ती गळटा पण आम्ही लास्ट टाइम एक डझनभर सम पिकी खाली कोण बरं टेस्ट आहात आता कितली झाडां असले तुमची अशी सध्या दोन असा आणि थंय मागे थंय आहात थंय हांवें थोडी लायल्ली आसा आणि बागायतदारांच्यान जर म्हाका ग्राफ्टींग बी मेळ्ळी जाल्यार म्हाका हांगा ही जमीन म्हाका ओके अशी दिसता पण सो म्हाका कल्टिवेट करपाची उमेद आहा हे जमनी ती जाता अश डेफिनेटली जाता हे आनी हाडपाची हाडून लावपाची हय आनी हाडून म्हाजी तयारी आसा अशी या संदर्भातचर डिपार्टमेंटा सांगला हवे म्हटलेले त्या म्हलेले हांवें फक्त विचारलेले गोयात जाता ती म्हणाली गोयात जायना हांवें म्हणलें आमची आमी बाबान लायली सो लाय ती आमी विजीट करता सांगताली आनी ना आणि कितें मदत मे बरं हा ती उदकाची एक मात्र सोय ना हांगा मी उदक असता लहान

Uh, पणस आंबे आहा डेफिनेटली काजू आहा अशी पण माका ही जमीन हा इनकम अनुअल म्हणजे करपचे कल्टिवेशन मन असा ओके okay, तू आनी किती करता एक्च्युली uh, हा uh, सर्विस करता गव्हर्मेंट जॉब असता रवीन भवन असता सो so, uh, मला असा मला खूप फार्मिंगाची हा इंटरेस्ट इंटरेस्ट आहे किंवा बाबा खूप असलेला बाबा रात दिस इतुकूच असतो बाबा फाटल्यान तू चल हय हय डेफिनेटली हा चलतो

ओके okay. तुझं नाव हो किती म्हटलंय माझं नाव सुहास वेळी आणि बाबा नाव हो किती वसंत विष्णू वेळी बाबा आता था ना, था। ना लास्ट टाइम बाबान मसो किती बाबान खाले एकदा मेळ टेका मला बरं दिसलं पण आज किती वर्ष आले बाबा गेले बाबा सेव्हन्टी इयर्स सतरा वर्ष आले सत्तर वर्ष आता असं बाबा ना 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 बाबा हेच झाले म्हणजे एक चार महिने झाले चार महिने बाबा गेल्या बाबा गेल्या ओके नमस्कार आम्ही कामरगण गावात आस जे जाग्यार सुहास विळेवाले हांगा भाट आसा त्या भाटात आसा त्याच्या बापायन हांगा संत्राची दोन झाड रोय आणि भरपूर ताका संत्र लागताली एक भरपूर लालेले तेन्ना गडगड जो पावस आता पावस आसा ती भिता काय कितें खबर ना पूण ती सगळी झडून वयता आता तुम्ही पळयता अशी आसा ती आतां एक हे झाडां आमच्या फाटल्यान जे झाड आसा तेका हांगा भरपूर लागलेले असा वयर पूण तन्नी आसा अजून पिकलेली ना आणि कांय दिसांनी ती पिकोवंक शकता पण तेणी सांगले की बापायन लावले आणि बाप्पान याच्या पहिली ती खावपा मेळ्ळी आनी आणि आता सध्या बापूय बापू ना स्वर्गसीव जाल्लो आसा आणि आता सध्या बापाय फाटल्यान गरमेंट सर्वंट रवीन भवन असता पूण त्याच्या फाटल्यान आपलो इंट्रस्ट इंटरेस्ट तो की काम करत जाता तिथलं वेगवेगळे कल्टिवेट करून घेपचे फक्त तेणी एक खंत उकताला की हांगा उदकाची सोय ना जी गरमेंट सबसिडी मेळटा तेजेर आपण ती ट्राय करतलो बाय मारून कर हे करतलो आणि दुसरें म्हणल्यार तेणी भागादाराची आणि कलमं मेटा मुसुमेची मेळा संत्रांची मेळा ती आपण विचारपूस करतो आणि ती हाडून लावण्याची आपल्याक उमेद तो आणि हेजे फाटल्यान आपण जाता तितली कल्टिवेट चड करतो ही संत्रांनी एग्रिकल्चर डिपार्टमेंटासून विचारले की अशी खंय जाता का म्हणून संत्रा तरी सध्या तरी कमी असं खूप येऊना पण आज कामरकॉात जे गावात जाता ही लागत जाल्यार भरपूर लागता पण त्यांना गडगडी अवकाळी जो पाऊस पडता गडगड जाता त्यांना मात त्यां संत्री त्यां्री सगळी झडून अशी ते सांगलेली असा आणि दुसरी म्हणजे ही जे भाटं असा त्या बापयापासून ते भाट गेले आणि पूर्वजापासून भाटं असलेली त्यांनी आणि ज्यांना बापाय वडाडा लहान असताना बागायतरी बितालो तेनच्यान त्यांना उमेद झाली आणि तेनच्यान तो उमेदीन हे आता सगळे कल्टिवेट करपा पळयता